नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव गेला आहे साडेचार हजाराच्या पार, चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल मेहकर मार्केटमध्ये. लातूर असेल, वाशिम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल. आता बघा, सोयाबीन बाजारभाव पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. गेल्या दोन ते तीन दिवस पावसामुळे बाजारभाव थोडासा मंदावलेला होता, परंतु आता बाजारभावामध्ये तेजी आलेली आहे. आजचा सोयाबीन बाजारभाव चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन रेट काय आहे, चला तर जाणून घेऊया. लातूर, उदगीर, हिंगोली, त्याचबरोबर मलकापूर, अमरावती, वाशिम या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आपण सोयाबीन रेट जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलोचा दर आहे. कोणत्या मार्केटमध्ये किती आवक आलेली आहे, कोणत्या मार्केटमध्ये किती कमीत कमी आणि जास्तीत जास्त बाजारभाव आहे, चला तर चर्चा करूया सविस्तरपणे. चॅनल नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, सतराशे क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. आवक वाढलेली आहे. एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे रुपये बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटमध्ये. सरासरी दर एकोणचाळीस ते चौवेचाळीस रुपये प्रति किलो अकोला आजचा रेट आहे. त्यानंतर सिंधी सेलू चारशे एकवीस क्विंटल आवक आलेली आहे. एकोणचाळीसशे ते त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंधी सेलू मार्केटमध्ये. सरासरी दर एकोणचाळीस ते त्रेचाळीस रुपये प्रति किलो आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे चिखली, अकराशे पन्नास क्विंटल आवक आलेले, चार हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति किलोचा बाजारभाव, प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली शहरामध्ये आहे. चाळीस ते बेचाळीस रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर औराद शहाजानी आठशे क्विंटल आवक आलेले, अडतीसशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव औराद शहाजानीमध्ये आहे. सरासरी दर अडतीस ते चौवेचाळीस रुपये प्रति किलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील पुढील मार्केट जे आहे मेहकर मार्केट, आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट या ठिकाणी आहे. सातशे क्विंटल आवक आले, सदोतीसशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मेहकर या शहरामध्ये आपल्याला आज पाहायला मिळतो. तसेच इतर ठिकाणी बार्शी चार दोनशे पन्नास, बार्शी बैराग चार तीनशे, राहुरी वांबोरी सदोतीसशे, सिल्लोड चार हजार, तुळजापूर चार दोनशे, सोलापूर चार तीनशे पंधरा, मेहकर चार आठशे, अकोला चार चारशे, यवतमाळ चार दोनशे, परभणी चार तीनशे, मालेगाव चार दोनशे, चिखली चार शंभर, हिंगोली खानीगाव चार शंभर, मलकापूर चार तीनशे, डिग्रज चार चारशे, गंगाखेड चार चारशे, दर्यापूर चार पाचशे रुपये प्रति क्विंटल, अंबेजोगाई चार तीनशे एकवीस रुपये आजचा सोयाबीनचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघता सावने तीनशे पन्नास, दर्यापूर चार पाचशे, सेवगाव राजा अडतीसशे, अंबेजोगाई चार तीनशे एकवीस, औराद शहाजानी चार दोनशे चाळीस, मुरुम चार एकशे पन्नास, बुलढाणा चार दोनशे, सिंदखेड राजा चार दोनशे अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजचे मार्केट आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, हरभरा मार्केट, कापूस, टोमॅटो मार्केटचे लाईव्ह रेट बघण्यासाठी चॅनलला जर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करून कमेंट करायला विसरू नका.